एका अपघातानं अवघा देश हादरलाय. नक्की तो अपघात काय, प्रकरण काय, बघूयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. गेटवे ऑफ इंडियावरून एलिफंटला जाणाऱ्या बोटीचा अपघात झालाय. त्या अपघातामध्ये तेरा जण मृत्युमुखी पडलेत. मुंबईच्या गेटवे ऑफ इंडिया परिसरातून एलिफंटकडे जाणारी प्रवासी बोट बुडली. भारतीय नौदलाच्या स्पीड बोटची धडक या प्रवासी बोटीला बसल्यानं मोठा हा अपघात झालाय. या घटनेमध्ये तेरा जणांचा जाग्यावरच मृत्यू झाला असून त्यात सात पुरुष व चार महिला आणि दोन बालकांचा समावेश आहे. देवेंद्र फडणवीस यांनी बुधवारी अठरा डिसेंबरला विधानसभेचे कामकाज संपल्यावर नागपूर येथे संपूर्ण माध्यमांना या घटनेची माहिती दिली. फडणवीस म्हणाले, तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी नीलकमल नावाच्या प्रवासी बोटला नौदलाच्या एका बोटीनं अक्षरशः धडक दिली. यामुळे अपघात झालाय. एकशे एक लोकांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलं. तेरा लोकांचा जागेवरच मृत्यू झाला. यात नौदलाच्या तीन कर्मचाऱ्यांचा देखील समावेश आहे. या घटनेत मृत्युमुखी पडलेल्या लोकांच्या कुटुंबियांना प्रत्येकी पाच लाखाची मदत म्हणून मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. बुधवारी अठरा डिसेंबर रोजी दुपारी नीलकमल नावाची ही बोट गेटवे ऑफ इंडिया परिसरातून एलिफंटकडे जाण्यास निघाली. उरणजवळील करंजाजवळ स्पीड बोटशी धडक होऊन नीलकमल बोट अक्षरशः पाण्यात बुडाली. नौदलानं दिलेल्या माहितीनुसार महिन्याभरात घडलेली ही दुसरी घटना आहे. बावीस नोव्हेंबर रोजी मासेमारी करणाऱ्या ट्रॉलरला पाणबुडीची धडक बसली होती. या अपघातात दोघांचा जागेवरच मृत्यू झाला होता. यावेळी नेमके काय चुकले होते याचा तपास अजूनही सुरू आहे. दरम्यान आता घटनास्थळी मदत कार्य देखील सुरू आहे. नौदल, J N P T, coast guard, Yellowgate police ठाण्याच्या तीन आणि स्थानिक मच्छीमार बोटींच्या साहाय्यानं सध्या मदत कार्य सुरू आहे. या घटनेत तेरा प्रवाशांचा जागेवरच मृत्यू झालाय. बोट बुडण्याच्या घटनेनंतर J N P T hospital येथे छप्पन्न जणांना, नेव्ही डॉकयार्ड हॉस्पिटल येथे नऊ जणांना, सेंट जॉर्ज हॉस्पिटल येथे नऊ तर अश्विनी हॉस्पिटल येथे एका व्यक्तीला ॲडमिट करण्यात आलंय. अपघातात मृत्यू झालेल्या नागरिकांची यादी पुढील प्रमाणे आहे. Mahendra Singh Shekhawat navy, Praveen Sharma N A D बोटवरील कामगार, मंगेश बोटवरील कामगार, मोहम्मद रेहान कुरेशी प्रवाशी, राकेश नानाजी अहिरे हा सुद्धा प्रवासी आहे, साफियाना पठाण माही पवारा वय तीन वर्ष, अक्षता राकेश अहिरे, मिथू राकेश अहिरे वय आठ वर्ष, दीपक वी आणि दोन अनोळखी महिला यांचा सुद्धा या अपघातामध्ये समावेश आहे. आता अवघ्या देशामध्ये अशा अपघाताच्या घटना घडतायत आणि हाडामासाची माणसं मृत्यूच्या झंझाळामध्ये रखडली जात आहेत. याबद्दल नक्की तुम्हाला काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे काहीतरी विशेष व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.